Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तूही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्णव जो आहे तो या सुप्रियाला घेऊन या ईश्वरीच्या घरासमोर आलेला असतो. अर्णव आता हळूच या ईश्वरीच्या दारावर थोडंसं नॉक करतो, तर ईश्वरी ही हातामध्ये फुलांचा बुके घेऊन समोरच बसलेली असते. परंतु आता ईश्वरीने डोळे झाकलेले असतात. ईश्वरीला काही माहीत नसतं. ईश्वरी लगेच बोलते की चला आपलं स्वागत आहे. ईश्वरीला वाटतं की माझी आईच आली आहे. आता हा अर्णवसुद्धा तो फुलांचा बुके आपल्या हातात घेऊन खूपच खुश होतो. नम्रताताई हे सर्व बघत असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी आता अर्णवला बघते आणि खूप भडकते आणि बोलते की माझी सर्व मेहनत वाया गेली. तेवढ्यामध्ये सुप्रिया तिथे येते. सुप्रिया अर्णवला बोलते की तुम्ही अजून इथेच उभे का? आता अर्णव असं दरवाजामध्ये उभं राहून सुप्रिया असं बोलल्यामुळे ईश्वरी आपल्या आईला बोलते की आई, तू अर्णव सरांबरोबर आली. नम्रता पण बोलते की तुम्ही दोघे आई एकत्र कसे आले, असे पण ही नम्रता आता आपल्या आईला बोलते. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की अहो तुम्ही दोघे बरोबरच कसे आले? इकडे सुप्रिया जी आहे ती अर्णव सरांना बोलते की चला आतमध्ये या ना. आता ही सुप्रिया आता आपल्या हातातल्या पिशव्या ज्या आहेत त्या नम्रताच्या हातात देते आणि सुप्रिया अर्णवचा हात पकडते आणि चला आतमध्ये असं बोलते. आता अर्णव या सुप्रियाकडे बघतो आणि हो येतो आतमध्ये असं म्हणतो. आता सुप्रिया आणि अर्णव दोघे आतमध्ये येतात. ईश्वरी आपल्या आईच्या हातातील बॅग जे आहे त्या सर्व घरात घेऊन येते. सुप्रिया ही अर्णवला खाली सोफ्यावरती बसवते. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की आई, अगं त्यांना नेहमी घाई असते. आता सुप्रिया लगेच आपल्या ईश्वरीकडे बघते. सुप्रिया बोलते की तुमच्या दोघांची अगोदर ओळख आहे का? तेवढ्यामध्ये ही ईश्वरी बोलते की हो, आमचे सर नाही का गं आई, मी तुला मागं बोलले होते बघ फोनवर, ते आहेत हे आमचे सर. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की हे तुझे बॉस आहेत का? अहो बसा बसा खाली तुम्ही, असं सुप्रिया ही अर्णवला बोलत असते. तर अर्णव खाली बसतो, ईश्वरी समोर बसते आणि नम्रता पण. त्यानंतर सुप्रिया ही ईश्वरीला बोलते की अगं ईश्वरी, मला पोलिसांनी अडवलं होतं. तर दोन्ही मुली बोलतात की काय आई, तू काय बोलते? तर सुप्रिया बोलते की हो, यांच्यामुळे माझी सुटका झाली. आज घरापर्यंत सुद्धा हेच मला सोडवायला आले आणि यांच्यामुळेच माझ्यावरचा प्रसंग टळला, असं सुप्रिया ही आपल्या मुलींना सांगत असते. त्यानंतर सुप्रिया बोलते की ही नेहमी तुमच्या बाबतीमध्ये मला फोनवर सांगत असते बरं का, तुमचं नेहमी कौतुक करत असते ती माझ्या संग. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव जो आहे तो लगेच बोलतो की हिच्या डोळ्यामध्ये जी माझी इमेज आहे ती मला माहीत आहे. आता ही सुप्रिया लगेच बोलते की तिला जर काही गोष्टी नाही समजल्या तर तुम्ही तिला त्या गोष्टी कशा प्रकारे समजावून सांगता? आणि आता तर काय मुंबईसारख्या शहरामध्ये.
तिला तुमचा खूप मोठा आधार वाटतो असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की आता तिने रिझाईन केलेलं आहे, माझा हा ऑफिसमध्ये जो काही जॉब करत होती तो सोडलेला आहे असं अर्णव आता सुप्रियाला सांगतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की आई, मी तुला सर्व घडलेला प्रकार सांगते, मला एक सांग, तू मगाशी पोलिसांचं काय घडलं ते सांग ना. आता सुप्रिया हो असं बोलते. अगं ईशू, तुला माहीत आहे का माझ्या बॅगीमध्ये अंमली पदार्थ आहेत असं पोलिसांना संशय होता, परंतु तेवढ्यामध्ये दोन्ही मुली बोलतात की आई तू काय बोलते हे, माझं कुणी ऐकून घ्यायला तयार नव्हतं, आत्ताच्या आत्ता तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल, तुमची आम्हाला झडती घ्यायची आहे असे पोलीस मला बोलत होते, परंतु खूप घाबरून गेले मी, काही मला सुचत नव्हतं. तेवढ्यात हे सर आले आणि यांनी मला वाचवलं असं पण ही सुप्रिया आता आपल्या मुलींना सांगते. त्यानंतर इकडे अर्णव पोलिसांना काय काय बोलला हे सर्व अर्णव आता ह्या मुलींना सांगत असतो आणि सुप्रियासुद्धा. तेव्हा त्या पोलिसांना मी DSP सरांना कॉल करतो असं अर्णव सर बोलले तेव्हा ते पोलीस तिथून पळून गेले. हे जर नसते तर काही खरं नव्हतं माझं असं पण ही सुप्रिया जी आहे ती आता आपल्या मुलींना सांगते. तर मुली खूप घाबरलेल्या असतात. आता ईश्वरी ही अर्णव सरांकडे बघते आणि ईश्वरी बोलते की सर, खरोखर माझ्या आईला आज तुम्ही जे काही सुखरूप वाचवलं त्यामुळे मनापासून thank you असं म्हणत ईश्वरी ही अर्णवसमोर हात जोडते. अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. आता नम्रता जी असते ती सुद्धा ह्या अर्णवसमोर हात जोडून माफी मागत असते. अर्णव लगेच बोलतो की तुझी आई असली म्हणून काय झालं, माझी पण आईच आहे, आई ती आई असते असं अर्णव आता या ईश्वरीला बोलतो. नंतर अर्णव बोलतो की ह्या वर्षी पाऊस मुंबईत कधी पडेल ते मला नाही माहीत, परंतु इथे तर नक्कीच पाऊस पडणार आहे असं पण हा अर्णव या मुलींना सांगतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी आणि नम्रता ज्या असतात त्या खूप हसत असतात, दोघींनाही हसू आवरत नसतं. अर्णव लगेच बोलतो की माझ्यासमोर मी कुठल्याच आईला कधीच त्रास होऊन देणार नाही, कारण ती एक आई म्हणजे आई असते. अहो तुम्ही होतात म्हणून मी थांबलो, परंतु तू जर असती ना ईश्वरी तर मी एक मिनिटही थांबलो नसतो असं हा अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी लगेच बोलते की सर मी जेलमध्ये गेले असते परंतु तुमची मदत घेतली नसती असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. अर्णव बोलतो की चला येतो मी. तर ही आपली सुप्रिया जी आहे ती बोलते की नाही नाही, अहो तुम्ही माझी इतकी काही मदत केलेली आहे, मी तुम्हाला असं रिकामून जाऊ देणार नाही असं पण ही सुप्रिया जी आहे ती आपल्या अर्णवला सांगत असते. सुप्रिया ही जी आहे ती एक स्वीटचा बॉक्स आपल्या ह्या अर्णवला देत असते. तेव्हा अर्णवसुद्धा खूप खुश होऊन ती मिठाई स्वीकारत असतो. तेवढ्यामध्ये सुप्रिया ही या अर्णवला बोलते की ही मिठाई मी तुम्हाला देत नाही तर तुमच्या आईला देत आहे, कारण तुमच्या आईने तुमच्यावर खूप छान संस्कार केलेले आहे. असं जेव्हा सुप्रिया ही अर्णवला बोलते तेव्हा अर्णवचा चेहरा पूर्णपणे पडतो, कारण अर्णवला आई नसते हे सुप्रियाला माहीत नसतं. तर ही जी काही आपली ईश्वरी आहे ती बोलते की आई अगं शांत बस. तेवढ्यामध्ये अर्णव आता तो मिठाईचा बॉक्स घेतो आणि घराबाहेर पडतो. सुप्रिया बोलते की खरोखर इशू, मला माहीत नव्हतं की त्यांची आई ही देवाघरी गेली आहे, असं पण ही ईश्वरीला आता सुप्रिया बोलते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे मुली दोन्ही आपल्या आईला घट्ट मिठी मारतात आणि दोघी पण आईला मिठी मारून बोलतात की खरोखर आई, आम्हाला खूप आनंद झाला तू आली असं असं पण आता मुली ह्या आईला बोलतात. तेवढ्यामध्ये तिथे आत्या येतात. आत्या लगेच बोलतात की अगं कशी कधी आली तू सुप्रिया? तेवढ्यामध्ये ह्या मुली आता लगेच आत्यांना सांगतात की राकेश तर गेले होते ना घ्यायला. तर आत्या लगेच बोलते की त्यांना कॉल करून सांगावं लागेल. तेवढ्यामध्ये इकडे दोन्ही मुली आईला बोलतात की आई, तू आमच्यासाठी काय आणलेलं आहे, मला दाखव ना. तेवढ्यामध्ये इकडे आता मुली असं बोलल्यामुळे ही आपली ईश्वरी जी आहे ती बोलते की आई, तू दाखव ना आम्हाला काय आणलं ते, प्लीज दाखव ना आई, असं पण ही ईश्वरी आता आईला बोलत असते. दुसरीकडे मामा आणि आजी बसलेले असतात. अर्णव आता घरी येतो आणि अर्णव जो काही मिठाईचा बॉक्स असतो तो आजीच्या हातात देतो. आजी बोलतात की यामध्ये काय आहे? तेवढ्यामध्ये इकडे आजी तो मिठाईचा बॉक्स बघतात आणि मामांना बोलतात की बघ ना यामध्ये काय आहे, हा तर इंदोरवरून मिठाईचा बॉक्स आलेला आहे. मामा बोलतात की कुणी आणला आहे? तर मामा बोलतात की अरे तुला साखर चालत नाही आणि तू चक्क इंदोरवरून मिठाई बोलावली, असं मामा या अर्णवला सांगतात. आता मामा लगेच बॉक्स ओपन करतात आणि त्यामध्ये जी काही मिठाई आहे ती खाऊ लागतात आणि बोलतात की वा वा, याला म्हणतात खरी मिठाई, एकदम बढिया आहे ही मिठाई, असं पण मामा आजींना बोलतात. आजी बोलतात की अरे एवढी मिठाई नको दाखवू मला, नाहीतर मी सर्व संपून टाकेल, तुझ्याजवळच राहू दे ती मिठाई, मी जेवताना थोडीशी खाईल, असं आजी या मामांना बोलतात. अरे चिंटू, इंदोरची मिठाई तू कशी मागवली ते सांगशील का मला प्लीज, असं आजी या अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की मिस इंदोर तिच्या आईला मी आज घरी ड्रॉप केलं आहे, त्यांनी ही मिठाई दिली आहे, त्यामुळे मला त्यांना नाही म्हणता आलं नाही, ती मिठाई घ्यावी लागली, असं पण अर्णव जो आहे तो या आजींना सांगतो. त्यानंतर आजी बोलतात की परंतु तिची आई तुला कुठं भेटली? तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की आजच त्या इंदोरवरून आल्या आहे. आजी लगेच बोलतात की कमालच आहे, नोकरी सोडून गेलेल्या एका साध्या PAसाठी इतकं कुणी करू शकतं का, असं आजी या मामांना सांगत असतात. तर अर्णव बोलतो की आजी मी फक्त मदत केलेली आहे, मला काही माहीत नाही, मिस इंदोरची आई ती आहे हे मला माहीतच नव्हतं. मामा मला एक म्हणायचं, आजीला घेऊन प्लीज जा बरं कुठेतरी, तेव्हा मिस इंदोरचं जे काही विषय आहे तो आजीच्या डोक्यातून निघणार नाही असा तसा, असं पण अर्णव जो आहे तो आजींना बोलतो. त्यानंतर इकडे आजी ह्या अर्णवला बोलते की चिंटू तुला काय झालं नेमकं, का असं करतो तो? तर आता अर्णव बोलतो की आजी अगं माझ्या आईची खूप आठवण येतेच असं पण अर्णव आता या आजीला सांगतो. तर मामा लगेच उठून उभा राहतात. मामा बोलतात की हो ना, येईलच बाळा आठवण. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की आज मी मिस इंदोरच्या आईला भेटलो, इतक्या प्रेमाने त्या माझ्याशी वागल्या. त्यानंतर अर्णवला ईश्वरीच्या आईची आठवण येत असते आणि खरोखर आईने माझ्यावर जे काही इतके चांगले संस्कार केले त्याबद्दल मला हा बॉक्स दिला गेला, हा अर्णव आपल्या आजीला सांगतो. आजी बोलतात की खरोखर सात्विका तुझी आई होती. मामा बोलतात की खरोखर सात्विका ताई आज आपल्यात नाही याचं दुःख होतंय सर्वांना. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच बोलतो की हो ना, मला सुद्धा खूप आईची आठवण येते असं म्हणत अर्णव लगेच रूममध्ये निघून जातो. आजी लगेच बोलतात की चिंटूला आज खूपच आठवण आली, त्याला नेहमी आईची आठवण येत असते, परंतु आजची आठवण म्हणजे वेगळीच काहीतरी आठवण आहे असं पण आजी या मामांना सांगत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या मामी ज्या असतात त्या घरामध्ये असतात आणि मामी देवघरात येतात तेवढ्यात तिथे ईश्वरीची जी जन्मकुंडली आहे ती मामींच्या हाती लागते. आता मामी ती जन्मकुंडली आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागतात आणि खूपच खुश होतात, कारण आता ईश्वरीची जी ही पत्रिका आहे ती मामींच्या हाती लागल्यामुळे मामींना आता काय करावं सुचत नसतं. लगेच मोबाईलमध्ये त्या पत्रिकेचा एक फोटो काढून घेतात, ती पत्रिका आहे त्या ठिकाणी ठेवून देतात. माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटणाऱ्या ह्या ईश्वरीला इथली मिडल घरची सून होऊन द्यायचं असं स्वप्न बघतात ना, मी आता बघा काय करते ते, असं मामी आपल्या मनाशी बोलतात. जे असते मामी लगेच देवीसमोर हात जोडते आणि बोलते की देवी माते तू मला शक्ती दे, कारण तुझ्याशिवाय काही शक्य नाही आहे, असं पण मामी ह्या देवी मातेसमोर हात जोडत बोलत असतात. तर आता ईश्वरी ही आपल्या आईला बोलते की आई तुला पण ते अर्णव सरच भेटले का गं मदत घ्यायला, आता तू आयुष्यभर त्यांची एहसानच बनून राहा. तर इकडे ही सुप्रिया बोलते की अगं ईशू तू असं काय बोलतेस, मला सांग तू नोकरी का सोडली ईशू, असं सुप्रिया ही आता ईश्वरीला विचारते. त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की अगं आई, तर आता तेवढ्यात नम्रता बोलते की अगं ईशूच्या ऑफिसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. तेवढ्यात राकेश आता तिथे येतो. आता राकेश तिथे येताच लगेच ईश्वरी उठते आणि ईश्वरी बोलते की अहो तुमचा फोन बंद येत होता, तुम्ही कुठे येत होता. आता राकेश लगेच हे आईंच्या पाया पडतो आणि बोलतो की चुकलो चुकलो काकू, आज मी खूप चूक केली आहे, मी तुमची वाट बघत होतो, तेवढ्यामध्ये माझ्या मोबाईलमध्ये लोकेशन जे होतं ते चुकलं आणि मोबाईलला रेंज नसल्यामुळे मला नाही समजलं तुम्ही कुठे होता ते, असं पण राकेश नाटकं करत होता ह्या आपल्या सुप्रियासमोर आणि मुलींसमोर बोलत असतो आणि पुन्हा हात जोडून माफी मागत असतो. तर इकडे ही ईश्वरी जी आहे ती राकेशला बोलते की राकेशजी तुम्ही असं वाईट वाटून घेऊ नका, अर्णव सर आले होते, त्यांनीच इथे आईला पोच केलं आहे, असं पण ईश्वरी ही राकेशला सांगते. माझ्या ह्या वागण्याची शिक्षा मला मिळालीच पाहिजे, मी 24 तास आता काही खाणार नाही आणि पाण्याचा घोट पण पिणार नाही, असं पण राकेश आता ईश्वरीसमोर बोलत असतो. तेवढ्यामध्ये ही सुप्रिया बोलते की अहो हे असं काय सुरू आहे तुमचं. त्यानंतर राकेश हात जोडतो आणि राकेश बोलतो की नाही नाही मी फक्त ज्यूस पिईल, परंतु मी नाही अन्नाचा कण खाणार, असं पण ईश्वरीला हा राकेश नाटकं करत बोलत असतो आणि हात जोडत असतो, खरोखर तुमचं मन खूप मोठं आहे हो, माझी खूप मोठी चूक झाली आहे. अशी आई जर मला मिळाली असती ना तर मी काय काय केलं असतं. सॉरी, मी येतो, मला नाही सहन होत, असं म्हणत राकेश आता लगेच नाटकं करत तिथून बाहेर निघून जातो आणि थोडंसं बाहेर येत आता भिंतीच्या आड उभं राहून थोडंसं हसतो. तेवढ्यामध्ये सुप्रिया ही बोलते की नम्रता हे काय आहे? तर ईश्वरी लगेच बोलते की ते असेच इमोशनल होतात आई, तू नको टेन्शन घेऊ. आता राकेश हे सर्व ऐकत असतो. ईश्वरी बोलते की खूप हळवे आहेत ते. त्यावेळेस इकडे राकेश आपल्या डोळ्यातलं पाणी बाहेर आल्यावर पुसतो आणि हसू लागतो आणि लगेच तेथून जातो. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो रूममध्ये येतो. अर्णव रूममध्ये आल्यावर अर्णव इकडे तिकडे बघू लागतो, कारण हा जो काही रूम आहे तो अगदी बंद असतो आणि फक्त बॉक्स या रूममध्ये असतात. तो अर्णव आपल्या आईची जी काही पेटी आहे ती पेटी उघडत असतो. तेवढ्यामध्ये आता अर्णव पेटी उघडत असताना मामी ह्या साईडला येऊन बघत असतात आणि अर्णवचं पेटी उघडण्याचं काम सुरू असतं. मामी लगेच बोलतात की एवढ्या रात्री हा स्टोअर रूममध्ये कशाला गेलाय आणि काय करतोय? आता हा अर्णव जेव्हा पेटी उघडतो तर मामी बारकाईने बघत असतात. बघायला मिळतं की आता इकडे ही आपली सुप्रिया जी आहे ती या आपल्या ईश्वरीच्या गळ्यामध्ये ते लॉकेट घालून देते आणि बोलते की ही आई तुझ्या आईची आठवण, इथून पुढे कधीच तू ही आईबाबांची आठवण गळ्यातून काढायची नाही, असं म्हणत आता सुप्रिया जेव्हा या ईश्वरीच्या गळ्यात ते लॉकेट घालते तेव्हा ईश्वरी आपल्या आईला घट्ट मिठी मारते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आजी या अर्णवला बोलतात की अरे त्या ईश्वरीच्या आईने प्रेमाने तुझ्यासाठी एवढी मिठाई पाठवली, मग आपण पण काहीतरी त्यांना पाठवायला हवं ना, असं म्हणत आजी आता अर्णवच्या हातात मिठाईंचा बॉक्स देतात आणि जी काही मिठाई आहे ती इकडे अर्णवला ईश्वरीच्या घरी घेऊन येण्यासाठी सांगतात आणि अर्णव तो मिठाईंचा बॉक्स आता घेऊन निघलेला असतो. तेवढ्यामध्ये लावण्य जी आहे ती लावण्य लगेच बोलते की काही झालं तरी मी अर्णवला ईश्वरीच्या घरी जाऊन देणार नाही. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.